मग तू फोन कर ना.
माझा फोन उचलत नाहीयेत ते.
मी पण माझा कसं आहे फोन.
तू कर ना मग फोन पप्पाला.
काय? माझा फोन उचलू ना माझा फोन.
हा, उचलते तुझा फोन.
व्हिडिओ कॉल करतो.
काय करायचं ते कर.
तुझं नेट बंद आहे की काय की?
नेट बंद आहे त्यांचं.
हा, ते बाहेर गेलं असेल बाहेर.
मग आता काय करायचं?
फोन लावतोय.
लाव.
इथं नाही. कुठं पोचले म्हणतो, कुठं पोचले म्हणतो मी.
बरं बरं, विचार कुठं पण.
हॅलो, कुठं पोचले? हा हा हम्म हा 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 हा, अच्छा अच्छा. बाळू मामाला सोडायला आलाय. आलाय, बाळू मामा सोडायला आलाय.
सोडायला गेलेत.
हा, ते वापस येते लगेच.
कधी?
4 वाजता.
4 वाजता यायले? 4 तर वाजून गेले.
वाजून गेले.
मग?
4 वाजून गेले.
4 वाजून गेले ना, मग कधी येणार आहेत? कधी म्हटले येतो म्हणून?
10.
10 वाजता येणार आहेत.
10 वाजता.
मग झाली का तू आता?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एवढी छोटीशी चिमुकली आहे, पप्पाला घरी यायला उशीर झाला आहे, तर पप्पांवर किती छान प्रकारे रुसली आहे बघा. ती खिशातून मोबाईल काढून पप्पाला फोन लावत आहे आणि किती किती छान ती पप्पाला फोन लावत आहे बघा. जेव्हा मुलगी आपल्या बापावर जेवढं प्रेम करते तेवढंच त्यांच्यावर रुसते सुद्धा. या चिमुकलीचं पण असंच झालं आहे की ती तिच्या वडिलांवर रुसली आहे, तिची पप्पा घरी यायला लेट झाली म्हणून. आणि व्हिडिओ कॉल करू का म्हणते आणि स्वतःच म्हणते की पप्पाचं नेट बंद आहे. तर एवढ्याशा बाळालासुद्धा समजतं की मोबाईलचं नेट बंद आहे, तर व्हिडिओ कॉल लागत नाही आहे. तर खूप छान बरं का, अशी लेक तर प्रत्येक बापाच्या आयुष्यामध्ये अशी चिमुकली असायला पाहिजे, कारण आईनंतर जास्त जीव लावणारी म्हणजे आपली मुलगीच असते. ते वडिलांना खूप जीव लावते. तर खरंच बरं का, छोट्याशा चिमुकलीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.